सिडकोवर गंभीर आरोप, कमळ तलाव बुजवून बिल्डरांच्या घशात टाकण्याचा आरोप, आमदार मंदा म्हात्रे आणि नागरिकांचा विरोध. नेरुळमधील पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील कमळ तलाव, ज्या ठिकाणी दरवर्षी फ्लेमिंगो पक्षी स्थलांतर करतात, त्या 80 एकर क्षेत्रातील तलाव जागेवर अलेजडली, कथितरित्या, माती भराव टाकून ती जागा बिल्डरांना हस्तांतरित करण्याचा प्रकार समोर आल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकाराला भाजपच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी नागरिकांसह तीव्र विरोध दर्शवला. त्यांनी घटनास्थळी जाऊन तलावातील सुरू असलेला भराव थांबवला आणि सिडकोवर गंभीर आरोप केले. यावेळी स्थानिक रहिवासी आणि पर्यावरणप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही जागा पर्यावरणदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची असून सिडकोने जर या जागेवर कोणताही अनधिकृत विकास करण्याचा प्रयत्न केला तर त्याला तीव्र विरोध केला जाईल. दरम्यान, सिडको प्रशासनाकडून या प्रकरणावर अधिकृत प्रतिक्रिया अद्याप मिळालेली नाही. मात्र नागरिक आणि पर्यावरण प्रेमींनी या विषयात हस्तक्षेप करून तलाव वाचवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. पर्यावरणवादी संघटनांनी देखील या प्रकरणाची चौकशी करून कमळ तलावास संरक्षण देण्याची मागणी केली आहे.
बेलापूर मतदारसंघातील हा लोटस तलाव गेले अनेक वर्ष इथे कमळ फुलवायची लोक, इथून कमळ लोक गणपतीला मंदिराला घेऊन जायची. आज इथे सिडकोनी गेले 2-3 दिवस झाले इथला स्थानिक माजी नगरसेविका सलुजा सुतार असतील, त्यांचे मिस्टर सुतार असतील किंवा आमचे पालिकेचे अधिकारी असतील, वार्ड अधिकाऱ्यांनी, यांनी सिडकोच्या आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला वारंवार सांगितलं इथे भराव करू नका. आज मी इथे पालिकेच्या दौऱ्यावर असताना इथे आल्यानंतर हा भराव सुरू आहे. हा भराव आता मी बंद केलेला आहे आणि आता त्या कंपनीलाही सांगितलं आणि जॉईंट MD Ganesh Deshmukh यांना सांगितलं हा भराव जेवढा भरलेला तो पहिली काढा आणि ह्याही तलावाचं आम्हाला पालिकेच्या वतीने सुशोभीकरण करून हे लोटस तलाव आहे याचं तसंच ठेवायचं. आज प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघितलं कुकशेतमध्ये असा तलाव होता, तो तलाव सिडकोने बुजून त्याच्यावरती मोठे टोलेजंग इमारती बनवल्या, टावर बनवले. असे प्रत्येक तलाव जर या नगरीचे खायला लागले तर आम्ही करणार काय, कुठे जाणार आम्ही? आज या तलावामध्ये फ्लेमिंगो येतात, वेगवेगळे पक्षी येतात पाणी प्यायला. आज फ्लेमिंगोचं इथे मोठं वास्तव्य असतं. अशा वेळी सिडकोनी हा तलावाचा भराव करून हा प्लॉट कोणाच्या घशात घालण्याचं काम चालू आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना आजच याचं पत्र आणि निवेदन देणार आहे आणि हे काम तर आता मी थांबवलेलं आहे, पण हे काम होऊन देणार नाही एवढं मी आज आपल्याला सांगू इच्छिते.
कोणत्या कंपनीचं इथे सध्या काम चालू होतं?
इथं कुठलीतरी ठाकूर कंपनी, मला माहिती नाही, मी आता आलेली आहे, आता शोध घेत आहोत.